हाय फ्रेंड, माझं नाव सोनाली आहे. माझं वय बावीस वर्षे आहे. मी एका छोट्या शहरामध्ये राहत होती. काही महिन्यापूर्वीच माझं लग्न झालं होतं. माझ्या नवऱ्याचं नाव सुमित होतं. तो एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता. तो चांगल्या पोस्टवर होता, त्यामुळे त्याला पगारही चांगला होता. लग्नाच्या अगोदर म्हणजे मी अकरावीत असताना एक मुलगा माझ्या खूपच मागे लागला होता. काही दिवसांनी त्याने माझ्या भावाशी चांगली मैत्री केली होती. माझं लग्नाचं समजल्यापासून तो खूपच नाराज झाला होता. तो बोलून दाखवत नव्हता, पण त्याच्या वागण्यावरून ते मला समजत होतं. मी अकरावीत असताना तो आमच्या शेजारीच राहायला होता. त्याचे आणि माझे बाबा एकाच कंपनीत कामाला होते. यामुळे घरी घरी जाणं येणं असायचं. तेव्हा त्यांनी मला पटवण्याचा प्रयत्न चालू केला होता. काही दिवसांनी मी त्याच्याकडे थोडी आकर्षित झाली होती, पण काही दिवसांनी मी त्याच्यावर नाराज देखील झाले होते. त्याचं नाव तुषार होतं. तो दिसायलाही चांगला होता आणि आणि मी देखील दिसायला खूप सुंदर होते. यामुळे तोच नाही तर अनेक कॉलेजचे मुलं माझ्या मागे लागले होते. मी त्याच्याकडे आकर्षित होत नाही म्हणून त्याने कॉलेजमधली एक सिनियर मुलीला पटवलं होतं. ते मला माहीत झाल्यावर मी त्याच्यावर खूप नाराज झाले होते. पण त्या मुलीने त्याला काही दिवसातच धोका दिला होता. यामुळे तो पुन्हा माझ्या मागे लागला होता. त्याला सारखं वाटायचं ही आपल्या जाळ्यात सापडावी म्हणजे आपल्याला सर्व काही मिळेल. पण बारावीनंतर माझ्या घरच्यांनी माझं लगेच लग्न जमवलं आणि करूनही टाकलं. यामुळे तो खूपच नाराज झाला होता. एकदा मी एका सणाला माझ्या माहेरी आले होते. तो माझ्या शेजारीच राहायला होता. माझ्याकडे पाहून त्याला सारखं वाटायचं, हे नाही आपल्याबरोबर हिनं आपल्याबरोबर लग्न करायला हवं होतं. या विचाराने त्याने अजूनही लग्न केलं नव्हतं. लग्नासाठी त्याच्या घरचे खूपच मागे लागले होते, पण तो काही ऐकत नव्हता. त्याचा फक्त माझ्यावर त्याचं फक्त माझ्यावर प्रेम होतं. पण आता उशीर झाला होता, कारण माझं लग्न झालं होतं आणि मी माझ्या संसारालाही सुरुवात केली होती. दुसऱ्या दिवशी आमच्या घरचे एका कार्यक्रमाला गेले होते. त्यांनी ते पाहिलं होतं आणि त्याच्याही घरचे त्या कार्यक्रमासाठी गेले होते. तेव्हा घरामध्ये मी एकटीच होती. थोडा वेळ माझा भाऊ होता, पण तोही निघून गेला होता. त्याने मला एकटीला पाहिल्यावर तो खूपच खुश होऊन माझ्या घरी आला होता. मी म्हणाले, तुषार, माझं लग्न झालं आहे आणि घरामध्ये कोणीही नाही. तू जास्त वेळ थांबू नकोस. लोक वेगळाच संशय घेतील आणि माझ्या नवऱ्याला सांगून टाकतील. तेव्हा तो म्हणाला, अगं सोनाली, मला तू खूपच आवडली होतीस आणि अजूनही मी तुझ्यावरच प्रेम करतोय. तू माझ्यावर प्रेम कर अथवा करू नकोस, पण मी आयुष्यभर ठरवलंय तुझ्यावरच प्रेम करायचं. मी म्हणाले, अरे वेड्या, पागलसारखं बोलू नकोस. तो विचार आता डोक्यामधून काढून टाक आणि तुझ्या लग्नाचं पहा, कारण माझं लग्न आता झालेलं आहे. मी असं म्हटल्यावर तो लगेच मला म्हणाला, लग्न झाल्यावर तू खूपच सुंदर दिसायला लागलीस. मला माहीत आहे तुझा नवरा तुझा खूपच उपभोग घेत असेल, पण मलाही एखादी संधी हवी आहे, कारण माझं प्रेम वाया जाऊ नये. त्याच्या या बोलण्यावर मी म्हणाले, अरे वेडा आहेस का?
हा विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक. पण तो काही केल्याने ऐकण्यासाठी तयार नव्हता. त्याने मला बाबांच्या बेडवर बोलवलं आणि तिथेच त्याला जे हवं होतं तसं वापरायला सुरुवात केली होती. यावेळी मीही फार विरोध करू शकले नाही, कारण त्याने माझ्यावर खूपच प्रेम केलं होतं. घरात कोणीही नसल्यामुळे त्याने दुपारपर्यंत मला पूर्णपणे वापरून घेतलं होतं. मला भीती होती माझा भाऊ अचानक अचानकपणे येऊ शकतो. त्याच्याविषयी मी त्याला बोलल्यावर तो मला म्हणाला, तुझा भाऊ माझा खूपच जिगरी मित्र आहे, त्यामुळे तो मला तो मला असा संशय घेऊ शकणार नाही. सहा सात वर्षे प्रेम केल्यावर त्याने माझा पहिल्यांदाच वापर करून घेतला होता. एवढे दिवस नाराज असलेला तो अचानक खूप खुश झाला होता. थोड्या वेळाने त्याने दरवाजा उघडला आणि तो त्याच्या घराकडे निघून गेला. मी नंतर ठरवलं की माहेराला आपण जास्त राहायचं नाही, नाहीतर हा आपल्याला प्रत्येक वेळी काहीतरी करत राहील. त्यामुळे काही दिवसांनी मी लवकर माहेराला येत नव्हती. मी माहेराला येत नाही हे त्यांनी पाहिल्यावर तो मग माझ्या सासरीही येऊ लागला होता. पण मी त्याला एक दिवशी स्पष्टपणे सांगितलं की तू माझा संसार उद्ध्वस्त करू नकोस आणि पुन्हा माझ्या सासरी येऊ नकोस. तेव्हापासून तो माझ्याकडे येत नाही. हळूहळू आम्ही दोघेही आमचं प्रेम विसरत चाललो होतो. काही दिवसांनी त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न करून टाकलं, तरीही तो माझ्यावरच प्रेम करत होता, कारण मी त्याची पहिली प्रेमिका होते.